त्या पीक जळीत प्रकरणाचा तलाठ्याने केला पंचनामा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेल्या सिल्लोड केऱ्हाळा गट क्रमांक चारशे एक्क्याऐंशी व गट नंबर चारशे त्र्याऐंशी मध्ये शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्याचे पीक जळून खाक झाले होते. या प्रकरणी महावितरण कंपनीने घटनास्थळाचा पंचनामा केला होता. मात्र तलाठी रजेवर असल्या कारणामुळे महसूल विभागाचा पंचनामा बाकी होता. आ दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला तलाठी विशाल पाटील यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. यामध्ये मका कणसाची गंजी अंदाजे ऐंशी क्विंटल, हरभरा गंजी अंदाजे वीस क्विंटल, बाजरीचे उभे पीक व इतर जळालेल्या साहित्याचा पंचनामा केला. यावेळी शेतकरी विष्णू केशवराव काकडे व काकासाहेब केशवराव काकडे व इतर पंच हजर होते. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.